नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत वाटाणा बटाटा रस्सा भाजी करूया. त्यासाठी इथे आपल्याला ब कच्चे बटाटे व हिरवेगार वाटाणे सोलून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढईत तीन टेबलस्पून तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे एक टेबलस्पून जिरे. जिरे चांगले फुलले का ह्याच्यात आपण थोडासा घालूया कडीपत्ता. कडीपत्ता तडतडला का ह्याच्यात घालायचे आहेत आपल्याला लसूण पाकळ्या. आता हे सर्व आपण तेलात जरा लालसर करून घेऊया. ह्याच्यात आता आपल्याला घालायचं आहे एक टोमॅटो चिरून घालायचा आहे आणि थोडीशी घालायची आहे कोथिंबीर. हे सर्व चांगलं आपण परतून घ्यायचं आहे. व ह्याच्यात आता आपल्याला घालायचे आहेत मसाले. त्या अगोदर आपण ह्याच्यात दोन टेबलस्पून ओलं खोबरं आपण खिसून घालूया. खोबरं घातल्याने आपल्या रश्श्याला चांगली टेस्ट येणार आहे. आणि ह्याच्यात आता मसाले घालायचे आहेत. त्यात मी एक टेबलस्पून घालत आहे लाल मिरची पावडर व पाव टेबलस्पून घालायची आहे हळद आणि एक टेबलस्पून घालायचं आहे आपल्याला धने पावडर व एकच टेबलस्पून घालायचा आहे गरम मसाला. बस इतकंच मसाला आपल्याला घालायचा आहे, पण आपल्या रश्श्याला फार छान अशी चव येणार आहे. तुम्ही अशी अवश्य बनवून खा व मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली भाजी. थोडंसं पाणी घालूया कारण मसाला खाली नाही तर चिटकून जाईल. आता ह्याच्यात आपण जे वाटाणा आणि बटाटा घेतलेला आहे सोलून ते घालायचं आहे आणि ह्याच्यात चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. चांगलं मस्त आपण मसाल्यात बटाटा आणि वाटाणा परतून घेऊया. मग ह्याच्यात पाणी घालून आपल्याला मस्त तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तीन शिट्या झाल्या आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. वाव, मस्त एकदम रंग आलेला आहे व रसाही आपला छान एकदम झालेला आहे. भाकरी पोळी कशासोबतही खाऊ शकता. मस्त अशी वाटाणा बटाटा रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. मला कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला कशी वाटली ते.